नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, येणारा जो पुढील आठवडा आहे त्या पुढील आठवड्यामध्ये भरपूर कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट येणार आहेत आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कंपनीचा कोणत्या तारखेला दुसऱ्या तिमाहीचा रिझल्ट असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये जवळजवळ तीनशे प्लस कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट येणार आहेत. सत्तावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या पाच दिवसामध्ये ज्या कंपन्यांचे रिझल्ट येणार आहेत त्या कंपन्या मी तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि त्या कंपन्यांमधील ज्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत त्यांचे रिझल्ट आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. म्हणजेच त्या कंपन्यांचे रिझल्ट कसे आहेत ते सुद्धा आपण पुढच्या आठवड्यामध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात प्रथम सत्तावीस तारीख म्हणजेच सोमवार, उद्या ज्या कंपन्यांचा रिझल्ट असणार आहे त्यामध्ये पहिली कंपनी आहे अदानी एनर्जी सोल्युशन. त्यानंतर दुसरी जी कंपनी आहे ती आहे बाटा इंडिया, त्यानंतर चेन्नई पेट्रो, त्यानंतर असणार आहे इंडस टॉवर, त्यानंतर Indian oil corporation, J K tyre, Kalamandir म्हणजे साई सिल्क, के fintech, Mahindra logistic, Mazagon dock, P N B housing finance, त्यानंतर रेमंड, त्यानंतर असणार आहे सोना कॉमस्टार, त्यानंतर S R F, supreme industries, Tata investment. या सगळ्या दिग्गज कंपन्यांचे आपल्याला क्वार्टर टूचे रिझल्ट आपल्याला उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये म्हणजेच सोमवारी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला असणार आहे A B R E L, Adani green, त्यानंतर अदानी टोटल गॅस, कॅम्स म्युच्युअल फंड बिझनेसवाली कंपनी, त्यानंतर कार ट्रेड, त्यानंतर हॅपीएस्ट माइंड I T सेक्टरची company, त्यानंतर जिंदाल steel, Mahindra and Mahindra finance, Newgen software, त्यानंतर सिमेंट सेक्टरची श्री cement, star health, Tata capital, T T K Prestige, त्यानंतर टी व्ही एस मोटर. या दिग्गज कंपन्यांचे अठ्ठावीस ऑक्टोबरला आपल्याला क्वार्टर टूचे रिझल्ट बघायला मिळणार आहेत. त्यानंतर बघणार आहोत एकोणतीस ऑक्टोबर रोजी असणाऱ्या कंपन्यांची नावं. त्यामध्ये पहिलं नाव आहे ए पी एल अपोलो, भेल, त्यानंतर capital small finance bank, C G power, Coal India, त्यानंतर बघणार आहोत फिनो पेमेंट बँक, त्यानंतर हिंद petro, L I C housing finance, Larsen and Toubro, त्यानंतर एम जी एल, लक्ष्मी केमिकल, त्यानंतर N L C India, N T P C green, policy Bazaar, RailTel, sale, त्यानंतर यू बी एल, त्यानंतर व्ही बी एल वरुण बेवरेजेस, त्यानंतर आदित्य बिर्ला कॅपिटल. म्हणजेच एकोणतीस तारखेला ह्या नामांकित कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर बघणार आहोत तीस ऑक्टोबर रोजी असणाऱ्या कंपन्यांची नावं. त्यामध्ये पहिलं आहे आदित्य बिर्ला कॅपिटल, अदानी पॉवर, त्यानंतर बंधन बँक, कॅनरा बँक, त्यानंतर असणार आहे सिप्ला फार्मा सेक्टरची कंपनी, त्यानंतर डाबर, त्यानंतर Hyundai motor, I X, I T C, J B M auto, Manappuram finance, Manyavar, Mphasis, नाम इंडिया म्हणजे Nippon India, Navin fluorine, N T P C, त्यानंतर पिडिलाईट इंडस्ट्रीज, त्यानंतर स्विगी. त्यानंतर एकतीस ऑक्टोबर रोजी असणाऱ्या कंपन्यांची लिस्ट आता आपण बघणार आहोत. पहिलीच कंपनी आहे ए सी सी, त्यानंतर बजाज electrical, Balkrishna industries, bank of Baroda, B E L, B P C L, त्यानंतर गेल, गोदरेज consumer products, intellect design, Jubilant pharma, Lal path lab, त्यानंतर पतंजली, आर आर केबल, शाफलर, श्रीराम फायनान्स, स्टार, त्यानंतर झेन्सारटेक. या सर्व नामांकित कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला एकतीस ऑक्टोबर रोजी बघायला मिळणार आहेत आणि या सर्व कंपन्यांचे आपण क्वार्टर टूच्या रिझल्टवरती नजर टाकणार आहोत. म्हणून कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्टचे अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.